बघा, जर एका रकमेवरील दहा वर्षाचं सरळ व्याज सहाशे रुपये मिळालं व पाच वर्षानंतर मुद्दलाची रक्कम तिप्पट केली तर दहा वर्षाचं व्याज किती असा संदिग्ध निर्माण केलेला प्रश्न आणि अगदी सोपा असलेला. लेकरांनो, इथं दहा वर्षाचं सरळ व्याज सहाशे रुपये, इथं वर्ष, व्याज, दहा वर्षाचं सरळ व्याज सहाशे, लक्षात घ्या. पाच वर्षानंतर मुद्दलाची रक्कम तिप्पट केली, लक्षात घ्या. किती वर्षानंतर? पाच वर्षानंतर मुद्दल रक्कम काय केली? तिप्पट केली. म्हणजे हे जे पाच वर्ष आहेत या पाच वर्षामध्ये मुद्दल फक्त काय आहे? एक पट आहे. आणि एका रकमेवरील दहा वर्षाचं सरळ व्याज सहाशे रुपये, दहा वर्षाचं सरळ व्याज सहाशे रुपये. लेकरांनो, पाच वर्षाचं सरळ व्याज किती असा प्रश्न मनाशी करा. पाच गुणीला सहाशे छेदस्थानी दहा घ्या, त्रिराशिक पद्धतीनं गणिताची सोडवण करा, शून्याला शून्य घालवा, पाच गुणीला साठ अर्थात तीनशे रुपये हे पाच वर्षाचं सरळ व्याज. जेव्हा रक्कम एकपट होती म्हणजे हा व्यवहार त्या एकपट असलेल्या पाच वर्षाच्या मुद्दलाचं पाच वर्षाचं व्याज किती? तीनशे रुपये. आता लेकरांनो काय केलं? मुद्दलाची रक्कम तिप्पट केली म्हणजे मिळणार व्याज आहे ते व्याजही तिप्पट होणार. पाच वर्षामध्ये व्याज तीनशे मिळते, इथं मुद्दल तिप्पट झाली म्हणजे व्याजही तिप्पट मिळणार. हे पाच वर्षाचं, ज्या वर्षामध्ये मुद्दल तिप्पट केली त्या या पाच वर्षामध्ये तिप्पट मुद्दलावर मिळणारे व्याजही तिप्पट नऊशे. तर दहा वर्षाचं व्याज विचारलं, हे पाच वर्षाचं मुद्दलाची रक्कम मूळ असताना म्हणजेच एकपट असतानाच व्याज पाच वर्षाचं तीनशे. आता मुद्दल तिप्पट केली, या टप्प्यातील व्याज नऊशे. हे सुद्धा पाच वर्षच आहेत ज्याच्यामध्ये मुद्दलाची रक्कम तिप्पट केली, वर्ष दहा झाले सर, तर व्याज किती झालं मोजा तुम्ही, बाराशे रुपये. हे फक्त गोंधळात टाकणारे प्रश्न, ध्यान दुसरीकडं गोंधळाकडे आकृष्ट करणारे प्रश्न लक्षात घ्या. असतात सोपे, मात्र याला थोडस वळण, ट्रॅक थोडीशी अवघड दिलेली असते. संयमाने घ्या, सोप्याकडून अवघडाकडे हा सिद्धांत बनवा जीवनाचा. प्रश्न सोडवणं असो किंवा जीवनाचे प्रश्न सोडवणं असो, सामान्य जीवन व्यतीत करत असताना सुद्धा सोप्याकडून अवघडाकडे हा सिद्धांत लागू पडतो. असे थोर रुसो वगैरे मोठे मोठे महान तत्ववेत्ते आपलं ओपिनियन व्यक्त करतात. त्यांचा आधार घेऊन या प्र-, कुटील प्रश्नांकडे त्या दृष्टीनं, त्या नजरियानं, रवैयानं पाहत अशा प्रश्नांना न्याय द्या. पहिले प्रश्न सोपे सोडवा, नंतर वेळ जास्त उरला की हे सुद्धा प्रश्न सोपे वाटायला लागतात. प्रस्तुत प्रश्नामध्ये दहा वर्षाचं व्याज किती सर? बाराशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.